एक ही आहे सॉफ्ट सिल्कमध्ये, हे पण छान आहे. कॉन्ट्रास्टमध्ये आहे बॉर्डर वगैरे, पूर्ण साडीला वर्क केलेलं आहे, हँड काम आहे पूर्ण. आणि ह्याचा यो ब्लाऊज आहे भरलेला. नेक्स्ट एक एकदम स्पेशल पॅटर्न आलेला आहे. हे बघा, एकदम छान पॅटर्न आहे, वेगळं काहीतरी नवरीसाठी एकदम स्पेशल पॅटर्न आणलेला आहे. एक यो पॅटर्न बघा, हे पण छान आहे. एक ही बघा लेटेस्टमध्ये, एक ही कट बॉर्डरमध्ये आलेला आहे सॉफ्टमध्ये. हे बघा, एकदम युनिक पॅटर्न आहे. ह्याच्या पण हेवी ब्लाऊज येणार, पूर्ण साडीला वर्क भरलेलं आहे, असे पदर आहे कॉन्ट्रास्ट, यो ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्टमध्ये, एकदम छान पॅटर्न आहे. आणि एक लाईट कलरमध्ये एकदम छान पॅटर्न आहे. हे बघा. असेच असंख्य व्हेरायटी पाहण्यासाठी Dwarkadas Shamkumar wholesale sari depot Badlapur वेस्टमध्ये व्हिजिट करा.